आई ग, काय करू आता? जीवच नाही हातापायाला. उठवा नाही बी न बसवा नाही बी.
शांता, शांता, काय का नाहीच बरं वाटत का?
हा. अहो कुठं बरं वाटत आहे मला.
मग उठून बस ना.
अहो पडलं तर उठवत नाही आणि उठलं तर परत
उठ उठ थोडं अल्ला.
आई ग, ताकदच नाही राहिली हो हातापायांना, जीव नुसता गळून गेला. आता जवळजवळ तुम्हाला सांगते सहा सात महिने होत आले. मग डॉक्टरही केले न बाबा भक्तही केले न तरी माझ्या हातापायांना तरारी ना, ताकद ना.
अगं तुझ्या तर हाता पायांना नाही तर ताकद ये ना काय व्हायना. ऐक ना, मा सुद्धा लई जीव तडफडू राहिलाय तो वरून.
हा. हा आता तुमचा जीव मी समजू शकते ना, मला माहिती आहे तुम्हाला जे सुख पाहिजे ते मी देऊ नाही शकत. हा पण जेव्हा चांगली होते तेव्हा दिलं ना तुम्हाला सगळं सुख मी.
आणि मग अव तवा जरी दिलं शांता, तू काय चावलं ते अजून नवतर ना जीव आहे. हं?
हा.
शांता, माणसाला अशी भूक नाही लागत का? हा, पोटाला भूक लागले होते जेवणच मागत ना.
हा ते मला कळत आहे तुमचं, माणसाला रोज कशी जेवणाची गरज आहे तशी सगळीच गरज आहे, पण काय करू ताकदच नाही तर मी. हा अहो मला अं, एवढंसं काम केलं का लगेच दम लागतो, नुसता हातपायांचा गळाटा झालाय, अशी तरारीच नाही मला.
हा ना, तुला कवा तरारी येते आता? पार वय वाढत चाललं आणि काची तरारी येते आता? एक काम कर, तू आता झोपून घे आणि ते गोळ्या औषध घे.
हा.
मी ना चाललो मळ्यामध्ये, उसाला पाणी भरायचंय.
आता आहे ना तुम्हाला सांगते, त्या मा मैत्रिणीला सांगितलं म्या, त्या राधीला, त्या रा राधीला म्हणले असं असं मला झालंय बाई, तिने मला एक गोळी दे रे, ती मी आज घेणार आहे.
हा, राधी.
आणि तुम्हाला एक आयडिया सांगते.
हा.
ती मला म्हण ती गोळी आहे ना इतकी भारी आहे म्हण का तो अंगात तरारीच येईल म्हण, हातापायांना जीवच येईल.
बर.
तर मग आज तुम्ही काय करा, अं, तुम्ही आता कुठं मळ्यात चालले, अं, उसाला पाणी भराय,
हा. हा, मग तो राहिला निम्मा भरायचा.
पण लवकर या.
ऐक ना शांता, नाही नाही, मा काय भरोशावर राहू नको. मी येईल म्हणून माही नाही गॅरंटी. तो उसाला प- बारी द्यायचे, लाईट जाती, झटके मारी ती, तेवढा आज पुराच करून ये. तू रोज अशीच म्हणती मी याऊंगा आणि मी त्याऊन करेंगा आणि याऊन करेंगा, काहीच करीत नाही तू. तू उलटी मा जीव जुरायला ती. हा, मला आवरू दे ते काम मळ्यातलं.
अहो मी रोज म्हणते, पण आज तुम्हाला काय करायचंय पाहिजे ते तुम्हाला सुख भेटलं म्हणजे वासना. तुम्ही फक्त लवकर या आज, अं, जा उसाला पाणी भरा आणि लगेच या.
काय होतं इकडं घरी आलं का तो का पाहिल्या होतो माझ्या जीवाचा तरफडा बर का.
हा. हा.
तो पै नुसतं बसलं ना तरी असा तरफडा होता, लया लया करतो जीव.
हा.
अहो तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला आज प्रेम दिलं म्हणजे वासना मला ती गोळी घ्यायची आज, तर तुम्ही स- जा आणि लवकर या.
बरं येतो, जाऊ दे.
हा बरं बरं.
हा जाऊ का?
हा जा मग.
येऊ?
हा दार लावून घेते मी.
हा घे घे. मग ते गोळ्या औषध घे.
हा
घे लावून.
हम्म. बाई सात आठ महिने झाले नवरा खुशच राहत नाही, नवऱ्याला पाहिजे ते प्रेमच भेटत नाही. पण आज आहे ना त्या राधीने मला गोळी दिले, तिला मी सगळं सांगितलं होतं बाई, म्हणले मा नवरा नुसता नाराज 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 राहतो. ती म्हण ही गोळी ने पाय म्हण कसं तू तुझ्या हातापायांना तरारी येईल म्हण. आता आहे ना मी ती गोळीच घेते, म्हणजे तवर आहे ना मा नवरा येईल उसाला पाणी भरून, आणि एकदा गोळी घेतली का ती म्हण पंधरा वीस मिनिटांनी लगेच तुझ्या अंगामध्ये अशी ताकद येईल आणि मग लगेच नवऱ्याला खुशच करून टाकी ते आज. चला आता आहे ना गोळी घेऊनच टाकी ते. ती राधी माई मैत्रीण लय चांगली बाई. हम्म. आता आहे ना घडीभर आराम करते आणि लगेच यांना फोन करीते. चला आता आहे ना घडीभर झोपते. आह, ग. बापरे, हाताला तर लई तरतरी आली, पावर आली बाई. राधीनी देल गोळीनी मला तर फरकच पडला. बापरे, पायांना बी तरतरी आली, चालता येतं पाहू चांगलं. बापरे, काय गोळी पावरची, काय गोळी दिली बाई या राधीनी. आता असा मूड आलाय असं वाटू राहिलंय. आता लगेच यांना फोन करते आणि बोलून घेते, यांना सांगते अहो मी काय पहिली शांती नाही राहिले आता, तुम्ही घरी तर या. चल पहिला फोन लावू दे. बापरे, अशी ताकद आली, नुसता जीव असा हे करून राहिला, नुसती लाई लाई झाली अंगाची. यांना फोन करते आता.
हॅलो.
हॅलो.
अहो कुठे आहे तुम्ही?
मळ्यातच आहे ना.
अहो मळ्यात काय करू राहिले? या ना घरी लवकर. झालं का उसाला पाणी भरून?
काय झालं तुला, लय खुश दिसती.
अहो अशी पावर आली, अशी पावर आली. आता तुम्हाला तुम्ही या फक्त. जे सहा महिन्यात जे सुख दिलं नाही ना ते सुख तुम्हाला मी आता देणार आहे.
पळ पळ शांती, तू असंच म्हणती.
अहो मी तुम्हाला म्हणले होते ना, त्या राधीने मला गोळी दिली आणि पंधरा मिनिटांनी बाबा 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 बाबा. आता तर तुम्हाला सांगते, आता सुद्धा मी नुसते गरके मारू राहिले. असं झालंय का तुम्ही कधी यशाल आणि कधी तुमच्या गळ्यात मिठी मारील असं मला झालंय.
अगं हे कायमच चाललंय तो. काय ते राधीचं खरं तुलाच खरं वाटतं. हे.
अहो एकदा विश्वास टाका ना.
बरं बरं येतो आहो.
हा या बरं का लवकर.
हा आलं आलं.
हा येऊ राहिले ये. बापरे, तोवर थोडी पडून घेते. आह, नुसतं असं हे झाले का बास रे बास, काय करावं काय नाही असं झालं मला. बाबा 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 बाबा, त्या राधीचे तर पाय धुवून पाणी प्यावं लागेल ग बाई. कधी येते ही आता? मला म्हण येतो लगेच. आता हे आले ना, यांना अशी खुश करून टाकी ते, अशी खुश करून टाकी ते. कधी हे म्हणतील बाबा बाबा तुझी मैत्रीण म्हणजे लय देव माणूस आहे. पण हे अजून काही आहे ना, अजून काही ना. एकदा फोन करून पाहते. अरे बापरे, यांचा फोन तर स्विच ऑफ येऊ राहिला. हा परत लावते एकदा. अरे देवा, फोन तर स्विच ऑफ येऊ राहिला. यांनी फोन का बंद केला? का चार्जिंग उतरली? काय करावं आता बाई, नुसती अंगाची लाई लाई झाली माझ्या. नवऱ्याला जे सात आठ महिने जे प्रेम दिलं नाही ते द्यायचंय. नवरा लय खुश होईल माझा. बाबा बाबा बाबा, एकदा परत फोन करून पाहते. बापरे, अजून बी स्विच ऑफच येतोय. काय करू आता मी? फोनही बंद झाला, आता करू काय? हे लागत होते आता मला या ठिकाणी. आता ही पावर कोणाला दाखवू मी, ही ताकद कोणाला दाखवू? बापरे, अरे देवा देवा, झोप बी येईना पडले तर. आई आई ग, यायचं ना यांनी, यांना कळत नाही का? हा काही नाही आपल्याला बोलावलंय मग जावं पटकन. काय करावं?
काय करू आता, काय करू, कधी येतील हे? नेमकी जेव्हा पावर नव्हती तेव्हा माझ्या जवळ यायची, मला चिटकायचे, आणि आता अंगात पावर आली तर नेमकी या क्षणाला हे नाही. आता इड आता हे पाहिजे होते, या क्षणाला पाहिजे होते हे. काय करू आता, काय करू, काय करू, काय करू? कोण आलं? आले आले,
काय का चाल बरं आता, तू काय झालं ना? हं?
आताशी आले.
तसे आले म्हणजे आता मला काम होते, तुला माहिती ना, आणि त्याच्यात ते फोनही लॉक झालं.
आता काय उपयोग आहे येऊन?
बस बस.
काय बस बस आता
आता काय झालं, काय झालं काय?
काय झालं म्हणजे अशी पावर आली होती, पावर अंगात अशी तरतरी आली होती. जे सुख तुम्हाला सात आठ महिने देऊ नाही शकले ना, त्याच्यामुळे तुम्ही नाराज राहायचे ना, ते सुख देणार होते.
हा. हम्म.
राधीने तशी गोळी दिली होती मला, आणि गोळी घेतली.
मग आता
तुम्हाला म्हणले मळ्यातून थोडं लवकर या, तुम्ही म्हणे येईल, तुम्ही आलेच नाही. इकडं तारमाळ्या देऊन देऊन मेले मी, माहितीये का?
अरे रामा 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 रामा, असं मला माहित नाही ना. बर का शांता, मला वाटतं तू खोटच सांगती. हं, रोजच अशी म्हणती, मला काय माहिती तुझ्या अंगात पावर आली का काय झाली, असं माहित नाही ना.
अहो तुम्हाला खोटं कसं काय सांगेल मी, तुम्ही मानावर आहे, मला तुम्हाला खरं सुख द्यायचं होतं म्हणून मी ती गोळी घेतली होती.
काय झालं शांती, ऐक, इडून माग कसं झालं माहितीये का, तू असं खोटं बोलायची, मग त्याचा मला विश्वास नाही ना आला, म्हणून मला येता नाही आलं.
अहो एवढी पावर आली होती, एवढी पावर आली होती, असं झालं होतं का आता जर तुम्ही असते ना त्या टायमाला अशा तुम्हाला कवळ्या घातल्या असत्या.
हं.
बाबा बाबा बा, या कॉटवर नुसती उलटी पालटी पडत होते. एक तासापासून तुम्हाला फोन लावी, तुमचा फोन बंद.
मग आता पाहू का घालून?
आता काय उपयोग आहे, पूर्ण लूज होऊन गेले, पावर कुठं राहिले, हे अंगाचं कापर व्हायला लागलं.
म्हणजे त्या गोळीचा पावर होता तवर लय उड्या मारल्या का?
अहो आता काय सांगायचं, लई म्हणजे लई
हं? गोळ्या संपल्या का?
आहे ना, पण एक दिवस एकच गोळी घ्यायला सांगेल ना, उद्या घेईन मी परत गोळी.
आहे का? मग उद्या घेशील का?
हा
माझ्या घे आणि मी इडच मग.
हा, बरं बरं, उद्या मळ्यात जाऊ नका बरं का.
काला जाईल मग, अर्धा एक तास थांबून घेईल.
हा
शांती या बाय, उद्या एक गोळी घे, आणि जर उद्या मा काम इडच झालं तर मी काला तिकडे जाईल.
हा हा हा, काय
नाही नाही, म्हणजे ते मळ्यात काला जाईल असं,
म्हणजे मळ्यात का जाता तुम्ही?
मळ्यात बारे द्यायला.
हा हा, बारी द्यायला.
हा.
नाही नाही, उद्या का गोळी घेऊनच टाकी ते आणि तुम्हाला असं सुख देते, असं सुख देते का म्हणजे त्याला माप नाही.
मापच नाही. मग आता आहे ना, तो ते आता पावर उतरली ना.
हा. अहो आता पार अशी झाली, पार गळून गेले.
आता नाही ना काय करता येणार.
आता काय करता येणार आहे? जेव्हा पावर होती तेव्हा तुम्ही आले नाही, किती वाट पाहिली तुमची.
बरं बरं, जाऊ दे उद्या. हा.
आता मी घेते झोपून.
हा, झोप झोप तू घरी बघ.
थोडा चहा ठेवी त्या का मला?
हा, ठेवतो ठेवतो आहो.
बर बर.
झोप.
अरे देवा, आई आई ग.
बायकोना काहीतरी उपाय काढला वाटतं या आजारावर. बरं झालं बा, मला लई तारफाडा बायको मला सुख देऊ शकते बर का. आता काय गरज आहे मला त्या झुमरीक जायची? हं, इडा बायकोला म्हणायचो मी उसाला पाणी भराय चाललो, आणि झुमरीचं मग तिकडं गोटम्यात चालायचं. आता काला मी जाईल त्या झुमरीक, माय बायको पै झोपल ना. झुमरीला सांगतो, झुमरे आता तू दुसरं पाहून घे, माझ्यानं काय होत नाही, माझ्यानं फक्त मा बायकोच होईल. चला आता बायकोला चार करून देतो मस्त. आणि उद्या उद्या असा बायकोचा घाम काढितो, एक तासभर नुसती लावूनच जर जवळ तिच्या अंगात पावर आहे ना तवर अशी पक्की चोरूनच घेतो, पक्की लाल लाल करून ठेवतो. चला आता तिला चहा आणून देऊ.